नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करताना अनेक अडथळे येतात. त्यातील सर्वात त्रासदायक आणि मानसिक तणाव निर्माण करणारी गोष्ट म्हणजे खोटी बदनामी. काही लोक हेतुपूर्वक एखाद्याची प्रतिमा खराब करण्यासाठी अफवा पसरवतात, चुकीच्या गोष्टी सांगतात किंवा अयोग्य गोष्टींना प्रोत्साहन देतात. मात्र स्वतःवर विश्वास असेल, सत्याची बाजू भक्कम असेल आणि मनामध्ये चांगलेपणा टिकून असेल तर कोणतीही खोटी बदनामी आपल्याला नामोहरम करू शकत नाही. कारण स्वामींना ठाऊक आहे की आपण कोण आहोत आणि कसे आहोत. खोटी बदनामी का केली जाते? जेव्हा कोणीतरी आपल्यापेक्षा चांगले करत असतो तेव्हा काही लोक त्या व्यक्तीविरुद्ध बोलायला लागतात. काही लोक दुसऱ्याला कमी लेखून स्वतःला मोठे वाटवण्याचा प्रयत्न करतात. खोटी माहिती मिळाल्यावर काही लोक विचार न करता ती पसरवतात. काही वेळा स्पर्धक किंवा विरोधक आपली प्रतिमा खराब करून स्वतःचे स्वार्थ साधतात. काही लोकांना इतरांच्या चांगलेपणाचा तिरस्कार वाटतो, म्हणूनच ते बदनामीसाठी प्रयत्न करतात. खोटी बदनामी जर कोणी करत असेल तर काय करावे? खोटी बदनामी झाली की राग येतो, मन अस्वस्थ होते आणि लगेचच उत्तर द्यावेसे वाटते. पण घाईघाईने चुकीचे ठरू शकते. अशा वेळेला शांत राहून परिस्थितीचा नीट विचार करावा. चुकीची प्रतिक्रिया दिल्यास गोष्टी आणखीन बिघडू शकतात. नेहमी सत्य टिकते, असत्य नाही. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा आणि धैर्याने पुढे चला. कारण स्वामींना तर ठाऊक आहे की आपण कोण आहोत. त्यामुळे जेव्हा सत्य तुमच्या बाजूने असेल तेव्हा भीती बाळगण्याचे काहीच कारण नाही. कालांतराने सत्य समोर येते आणि खोटारडे लोक आपोआप उघडे पडतात. निंदा करणाऱ्यांकडे दुर्लक्ष करा. कुत्रे भुंकत राहते आणि हत्ती चालत राहतो, ही म्हण आपण ऐकली असेलच. काही लोकांचा स्वभावच दुसऱ्याला खाली खेचण्याचा असतो. त्यांच्याकडे दुर्लक्ष करावे आणि आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करावे. आपण आपले काम चांगल्या पद्धतीने करत राहिलो तर लोकांनाही सत्य कळेल. स्वतःला सिद्ध करण्यासाठी कृतीतून उत्तर द्यावे. शब्दांना उत्तर देण्यापेक्षा आपल्या कृतीतून उत्तर द्या. आपले काम, आपला प्रामाणिकपणा आणि आपला स्वभाव हीच खरी आपली ओळख असते. जोपर्यंत आपण योग्य मार्गाने जात आहोत तोपर्यंत कोणतीही खोटी बदनामी आपल्याला अडवू शकत नाही. जर बदनामी फार मोठ्या प्रमाणावर होत असेल आणि त्याचा परिणाम आपल्या वैयक्तिक किंवा व्यावसायिक आयुष्यावर होत असेल तर कायद्याचा आधार घ्यावा. आजच्या या युगामध्ये खोट्या बातम्या आणि अफवा सहज पसरवल्या जातात. त्यामुळे अशा प्रसंगी योग्य त्या कायदेशीर कारवाईचा विचार करावा. अनेक थोर व्यक्तींवर अनेकांनी खोटी टीका केली, पण त्यांनी कधीही त्या टीकेला उत्तर देऊन स्वतःचा वेळ वाया घालवला नाही. यशस्वी माणसाला विरोधक असतातच, त्यामुळे टीका सहन करण्याची क्षमता विकसित करावी. बदनामी करणाऱ्या लोकांविषयी द्वेष बाळगण्यापेक्षा त्यांना माफ करा, मात्र त्यांच्या वागणुकीचा अनुभव लक्षात ठेवा, जेणेकरून भविष्यामध्ये सावध राहता येईल. आपल्या जीवनामध्ये काहीही घडले तरी स्वामींना आपले सत्य माहिती असते. लोक काहीही म्हणत, अफवा पसरवत किंवा आपल्याला चुकीच्या प्रकारे सादर करत, पण आपल्या मनातील निस्वार्थ भाव, आपली मेहनत, आपला प्रामाणिकपणा स्वामींना पूर्णपणे ज्ञात असतो. कधीकधी असे वाटते की सत्य बाहेर येईल की नाही, अन्याय करणाऱ्यांना शिक्षा मिळेल की नाही, पण ईश्वराच्या दृष्टीने न्याय देण्याची गतीही वेगळी असते. सत्याला वेळ लागतो, पण ते उघड होतेच. त्यामुळे जेव्हा कोणीही आपल्याबद्दल चुकीचे बोलते, खोटी निंदा करते किंवा आपल्याला बदनाम करण्याचा प्रयत्न करते तेव्हा मनामध्ये शांतता ठेवावी आणि धीराने पुढे जावे.
आपल्या आजूबाजूच्या लोकांना फक्त बाहेरून दिसणारे कृत्य दिसते, पण ईश्वर आपल्या मनातील हेतू ओळखतो. लोक आपल्या कृतींचे वेगवेगळे अर्थ लावू शकतात, चुकीचे समजू शकतात, पण स्वामींना सत्य माहिती असते. जर आपण चांगले कार्य करत असू, निस्वार्थ सेवा करत असू, तरीही आपल्यावर आरोप होतील, निंदा केली जाईल, कारण जगाचा हा स्वभावधर्म आहे. जेव्हा कोणी मोठ्या ध्येयाने पुढे जातो तेव्हा अडथळे हे येणारच, पण आपण स्वामींच्या न्यायावर विश्वास ठेवला पाहिजे. अडचणी येतील, पण स्वामी नेहमी आपल्या पाठीशी असतात. नकारात्मक लोकांवर प्रतिक्रिया देण्याऐवजी संयम ठेवावा. महाराजांवर संपूर्ण विश्वास ठेवून त्यांच्या कृपेवर अवलंबून राहावे. लोक काहीही म्हणोत, आपण सत्कर्म करतच राहावे. जेव्हा तुम्ही योग्य मार्गाने आहात तेव्हा कोणीही तुम्हाला चुकीचे ठरवू शकत नाही. ईश्वराच्या न्यायावर विश्वास ठेवावा, कारण वेळ लागतो पण सत्य समोर येते आणि अन्याय करणाऱ्यांना त्यांच्या कर्माचे फळ मिळते. जेव्हा कधीही लोक आपल्याबद्दल खोटे बोलतात तेव्हा फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे स्वामींना माहिती आहे की आपण कसे आहोत आणि याच विचाराने पुढे जा. सत्य आणि चांगलेपणा कायम टिकतो, बाकी सगळे नष्ट होते. काही गलिच्छ विचार असलेल्या लोकांची विचारसरणी एवढी खालच्या पातळीची असते की त्यांना चांगले लोक, त्यांचे चांगले संबंध, त्यांचे नाव बघवले जात नाही. त्यामुळे ते इतरांना अशा लोकांबद्दल अशा काही गोष्टी पसरवतात की त्यांच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये वाईट भावना निर्माण होईल, नाव बदनाम होईल, त्यांचे चांगले संबंध खराब होतील. पण आपले चरित्र, आपले वागणे, आपला स्वभाव कसा आहे हे स्वामींना माहिती असते. त्यामुळे लोक काहीही म्हणून आपले मन विचलित होऊ देऊ नका. सत्य आणि श्रद्धा यांच्या आधाराने चालल्यास कोणतीही शक्ती तुम्हाला रोखू शकत नाही. लोकांची मर्जी सांभाळण्यापेक्षा स्वामींची मर्जी सांभाळा, कारण संकटाच्या वेळी लोक नाही तर स्वामीच आपल्याला त्यातून बाहेर काढतात. जे लोक दुसऱ्यांची खोटी बदनामी करतात ते स्वतःचे कर्म खराब करून घेतात. त्यामुळे आपण मात्र चांगले कर्म करत राहावे आणि स्वामींचे नामस्मरण करत करत आयुष्य जगावे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.